नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मी जाणार आहे आईकडे, कारण की माझ्या मैत्रिणीचं आहे लग्न आणि आज तिची मेहंदी काढायची आहे, त्यामुळे मला जायचं आहे तिकडे. तर सकाळी लवकर उठले, रेडी वगैरे झाले आणि नाश्तासुद्धा मी केला नाही, कारण का तुम्हाला माहिती आहे मी जर नाश्ता करत बसले की मला सगळ्या गोष्टीला उशीर होतो. म्हणून आई पप्पा बोलले की तू रेडी होऊन घरीच आहे. नाश्ता वगैरे त्यांनी बनवलेला आहे, प्लस आई पप्पांनी डब्बासुद्धा त्याचा बनवलेला आहे. म्हणजे मला आता त्याचं डब्याचं टेन्शन नाही की त्याला डब्याला काय द्यायचं आहे. आई पप्पांनीच डबा रेडी करून ठेवणार आहेत ते. आणि आत्ता मी त्याला पाठवले मार्केटमध्ये, कारण का घरामध्ये पूर्ण भाजी संपलेली आहे, घरामध्ये काहीच भाजी नाही आहे, बेसिक टोमॅटो मिरची वगैरे. तर त्याला बोलले आणून ठेव, कारण का आता दोन तीन दिवस माझं इकडे अर्ध तिकडे अर्ध असं येऊन जाऊनच मी करणार आहे, कारण का त्याला सुट्टी नाही आहे, त्यामुळं अर्ध सामान माझं सगळं इकडेच आहे, त्यामुळे येऊन जाऊनच करणार आहे. आज तिची मेहंदी आहे म्हणून मला आज जायचं आहे घरी. तर त्याला पाठवलं मार्केटमध्ये, तिथपर्यंत मी सगळे बॅग वगैरे भरते, काय काय मला घ्यायचं आहे ते. मग थोड्या वेळात जाऊ आईकडे. तर आजच्या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा काय आम्ही धमाल करणार आहोत ते.
A few moments later.
बघा, घरी आली नाही आणि लगेच सुरुवात.
खायची सुरुवात. आई बाप्पाने मस्त गरम गरम ओटाण्याची उसळ बनवली, आम्हाला आवडते अशी. तर ती खाते, खोबरं वगैरे टाकलं त्याच्यामध्ये.
आणि तुम्ही काय आणलं?
आणि आईनी
आता भाकरी देते तिला, माहेरी आली पोरगी माझी.
<laughs> भाकरी पण रेडी आहे.
हा? हा, इकडे काढून ठेवली भाकरी.
बरं, मी भाकरी खातो.
हं.
अं, घेवडा आहे, त्याच्यामध्ये सुकट नाही टाकलं, नुसता घेवडा आणि
आणि.
नुसतं आणि टोमॅटो.
बटाटा आहे आणि भाकरी. आणि मी इथे आता उसळ खात बसलेली आहे. असा आमचा नाश्ता चालू आहे. थोड्या वेळाने लगेच जेवायचं पण आहे.
हम्म.
तर या खातो. आई आहे, तुझ्यासाठी पपई आणलाय, पिकतच ठेवला होता.
हो काय? वा, बघू दे.
हा बघ, मोठ मस्त पिकला ना.
बापरे, केवढा मोठा झाला ना. छानच आहे.
हम्म, मोठाच्या मोठा काढला, पिकत ठेव.
मोठा असेल जास्त तो गोड लागतो.
हम्म, त्याला डब्यात पण दे थोडासा.
मस्त छान. नंतर कापते मी. चालेल, डब्यात पण देते. ठेवते आता सध्या, तर जेवण करते मग देते.
हम्म, ओके. आणि आता आले मी किचनमध्ये, आईला थोडी मदत करते, अगं जेवण चालू आहे आणि डब्यासाठी भाकरी बनवते आई त्याच्यासाठी. तर तुम्हाला दाखवते एकासाठी ती केवढूसं पीठ घेते ती, तिचा अंदाज मी तुम्हाला दाखवते कशी भाकरी घेते ती. केवढूसं पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये पीठ टाकते ती. त्याच्या दोन भाकऱ्या होती नाही,
हा, दोन भाकऱ्या होते आतावरच्या.
एकदा अंदाज परफेक्ट बसला ना की मग पटकन घेता येतं आपल्याला. मी आपली मोजते पाणी किती घेऊ, पीठ किती घेऊ, पण आई एवढ्या वरची भाकरी करते.
आता थोडं टाकलं ना, थोडं टाकलं कसं ढवळायचं पहिलं, नंतर दुसरं टाकायचं.
हा हम्म, माझं ना पिठाई जास्त शिजतं, तू कमी शिजवतेस असं.
जास्त नाही शिजवायचं मग, जास्त शिजवायचंच नाही. असं थोडं झालं ना का थोडं पाणी, तर पीठ शिजलं नाही, थोडं सुकं टाकायचं का झालं.
हा ओके, त्याच्या दोन भाकऱ्या होती पटकन ना.
हा, होते.
भाकरीचा पीठ घेतलेला आहे. आता पीठ थोडं थंड झाल्यानंतर भाकऱ्या करायच्या.
हम्म.
म्हणजे दोन तीन होती नाही भाकऱ्या ना?
हो होते. मळते मग सांगते, दाखवते पोळे तुला.
हा
काय बोलते, मळते पहिले पीठ थंड करत ठेवलंय.
ओके. हम्म
आता जास्त नको आहे ना आपल्याला.
हम्म. या आईच्या परफेक्ट दोन भाकऱ्या होणार आहेत.
ही एक भाकरी आणि ही एक.
हा एक आणि हा एक. आता बघ कसला पटकन चक्र बनवेल. मान लाव, मानेला पट्टा लावून करते.
मान दुखते ना थोडी, दुखते कमी आहे तर आपल्या माने पट्टा लावल्या बरं.
हम्म ओके, बघू तुझं चक्र कसा झाला.
हा बघ.
अरे तुमच्या माणसांमध्ये ना हातामध्ये जादू आहे, आम्हाला तसं येतच नाही. माझा वाकडाच होतं कधी.
आता इकडे हे आहे ना इथं, ते असं हे तळव्याने दाबायचं, दुसरं काय. हे बघ झाली मोठी.
आता हिची पाच दोन मिनिटांमध्ये भाकरी रेडी होईल बघा आता पटकन.
आता हे आहे ना, आता थोडंसं पाणी लाव, जास्त पण नाही लावायचं ताटाला.
सवय सवय. ओके.
हा, असं लावायचं. तू काय कर, हे बोट देते तर मग फाट असं करायचं. हे बघ.
हम्म पटापट पटापट है ना. झाली पट. माझी एवढ्यावरच येऊन थांबतं, ह्याच्या पुढे जातच नाही.
तुझी पण होईल मोठी.
पण हातावरची खाण्यामध्ये मजाच वेगळी आहे.
हम्म.
मस्त नरम राहतं रात्रीपर्यंत, है ना.
हा नरम नुसती पण खाऊ शकतो, पापडा वगैरे कशा.
ओके, तवा तापत ठेवलेला आहे इथे. जेवण सगळं झालं तर फक्त भाकऱ्या करायच्या आहेत की जेवण झालं. एक भाकरी खाली ना आईच्या हातची की पोट भरला, एवढी मोठी असते.
Bye bye.
चलो बाय बाय. पोट भरला का?
गणपती बाप्पा मोरया.
पोट भरला?
एकदम टकाटक.
चलो बाय. संध्याकाळी ये मला न्यायला.
हो य.
आई आमची पपई कापत बसले. बाय. सगळं घेतलंस ना? आणि आताच गेलेला आहे प्रीत कामाला. आता तो गेला कामाला तर पटकन मी रेडी होते, मला सुद्धा जायचं आहे. तो असला की हे हवंय ते हवंय चालूच असतं, त्याच्या पाठीपाठीच राहावं लागतं. आता तो त्याचं सगळं बॅग वगैरे डबा वगैरे भरून दिला आणि तो गेला कामाला. आता इकडे आलं की मी त्याला सांगून ठेवलं असतं, तुला जे हवंय तू स्वतःहून घेऊ शकतोस. इकडे आल्यानंतर जावयासारखं नाही राहायचं, तू सुद्धा या घराचा मुलगा आहे, जसं माझं घर आहे तसं तुझं सुद्धा घर आहे. तर घरी आल्यानंतर सगळं काम करत असतो. इकडे आल्यानंतर जसं आमच्या घरी करत असतो इकडे सुद्धा करत असतो. आई बाप्पांना मदत करतो, त्याला काय हवं असतं तो स्वतःहून घेतो, मला विचारत नाही की मला हे दे ते दे. त्यामुळे त्याचं काय टेन्शन नसतं. इकडे आल्यानंतर तो फ्री असतो आणि मी सुद्धा फ्री असते. तर आता जेवण वगैरे झालं माझं आणि आता रेडी होते पटकन, जाते तिकडे श्रुतीकडे, ड्रेस वगैरे चेंज करते. आणि हा आहे माझा आउटफिट ऑफ the day.
लाल कलरचा अनारकली आहे आणि मस्त आहे. मेन म्हणजे ना ह्याचा घेरा आहे ना, तो मला खूप जास्त आवडला आहे. अशा समोरून अशा चुन्या चुन्या पडल्यात आणि मस्त आहे. लाल कलर असा उठून दिसतो आणि हे जे आहेत ना ते पांढरे कलरची डिझाईन आहे, म्हणजे थ्रेड वर्क आहे. मस्त आहे, मला हा खूप जास्त आवडला. आणि मेन म्हणजे ना कम्फर्टेबल आहे. आता मेहंदीला जायचं आहे म्हणजे थोडा वेळ आपल्याला बसावं लागेल ना, म्हणून असा वाला हा ड्रेस घातला आहे. कम्फर्टेबल आहे, जास्त वेळ बसू शकते मी. आणि याची ओढणीसुद्धा छान आहे, नेटची आहे आणि हात असे आहेत. कशी दिसते मी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सिंपल एक मंगळसूत्र घातलं आहे गळ्यामध्ये आणि मी रेडी झालेली आहे. तर जाते तिच्याकडेच. खूप दिवसांनी हा ड्रेस घातला, मला वाटलं होतोय की नाही, पण परफेक्ट झाला. आणि ह्याच्यामध्ये जाडी पण नाही वाटणार आहे ना, <laughs> तर सगळेजण मला बोलतील हा जाडी झालीस तू. <laughs> तर चला मी रेडी झाले आता. आणि आज ना मी खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी रेडी होते वरती, कारण का आधी लग्नाच्या आधी मी जास्त करून माळावरच माझा जास्त वेळ घालवायचे, अभ्याससुद्धा इथेच करायचे, रेडी व्हायचे, सगळा वेळ माझा बहुतेक तरी वरतीच असायचा, माळावरती. मी आजीसोबत राहायचे वरती. तर खूप दिवसांनी इथे आले रेडी व्हायला, तर मला छान वाटते म्हणून तुमच्यासोबत मी शेअर केलं. कारण का आधी लहानपणापासून जास्त करून जो वेळ आहे तो मी माझ्या वरतीच घालवलेला आहे, म्हणजे माळावरती, इकडेच जास्त करून मी असायचे. तर छान वाटते मला. खूप दिवसांनी अशी रेडी झाले आणि आता जाते, चहा घेते आणि जाते तिच्याकडे. तिकडे जसं मला शूट करता येईल तसंच मी करेन, कारण का आता मी तुमच्यासोबत कॅमेरा फ्रेंडली आहे, तर मला काय वाटत नाही एवढं. कॅमेरा ओपन करून मी नॉर्मल बोलत असते, पण तिकडे गेल्यानंतर कॅमेरा ओपन केल्यानंतर काही काहींना थोडंसं ऑकवर्ड फील होतं आणि माझी मैत्रिणीसुद्धा थोडीफार थोडीफार कॅमेरा शाय आहे, त्यामुळे मला जेवढं जमेल तेवढं मी शूट करेन. पण तिला मी मनवते, असं काय नाही, ती होती रेडी शूटिंग करायला. पण जेवढं जमेल तेवढं मी शूट करेन. फोटोज वगैरे काढायचे तिच्यासोबत, मला रील वगैरे घ्यायचे, कारण का आताचे हे लग्नाचे दोन तीन दिवस तर ते घाई गडबडीचेच असतात, फोटोज काढायला नाही नाही भेटत आपल्याला, रील्ससुद्धा करायचे असतात. तर मी तिच्यासोबत हे सगळं करणार आहे. तर हा जो वेळ आहे तो नंतर आपल्याला आठवता आला पाहिजे, सगळ्या त्या आठवणी ज्या आहेत त्या, म्हणून तिच्यासोबत मला रीलसुद्धा करायची. आता जाऊन पहिले बघते कसं क्लायमेट काय आहे ते. तिची मेहंदी काढायला घेतली असेल, कारण का आता वाजले साडेतीन, लवकरच काढायला घेतली असेल, कारण का मला उशीर झाला इकडे यायला, कारण का त्याला जायचं होतं कामाला, त्यामुळे त्याची सगळी तयारी करून तर मला जायचं आहे तिच्याकडे. तर चला आज मी तुम्हाला दाखवते माझ्या बेस्ट फ्रेंडची मेहंदी. आणि आमचं नवरीचं फोटो सेक्शन चालू आहे. मेहंदी काढल्यानंतर पोज पोज सांगतोय आम्ही, इकडे तिकडे.
तिकडे इकडे हो.
हा जो चेहरा या साईडला ठेव.
चेहरा तुझा त्या साईडला बघ.
ओके
ओके, हात सरळ, हात सरळ, तो हात आहे ना असं सरळ कर.
ओके, मेहंदी काढून झालेली आहे तिची. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते मेहंदी. पोजच आठवत नाही हो कशा पोज द्यायच्या त्या, तरी आम्ही पो ए मस्त आला ह्याच्यामध्ये फोटो.
सॉरी, एवढा वेळ बसवलं तुम्हाला.
ए ये क्या हुआ, ये क्या हुआ.
ए, अशी आली ना.
हम्म ए काढ काढ ना, तिच्या मोबाईलमध्ये चांगलं येते. नवरी किती एक्सायटेड आहे फोटो काढण्यासाठी. <laughs> ते पण मस्त वाटतं, असं बॅकग्राऊंड ठीक वाटते. चल, माझ्या ओढणीचा काहीतरी उपयोग झाला.
है ना, सुंदर ओढणी आहे.
हम्म एकदम काहीतरी फिल्टर वापर ग, जरा गोरी कर तिला, नॅचरल. केवढे जणी बसलेत फोटो काढण्यासाठी.
पाहिजे. इकडे बघ ना.
फोटो काढतोय.
श्रुती, इकडे बघ, मस्त.
ए बघ बघ, तिच्याकडे बघ.
थोडासा मी.
Old old pose.
जरा ती ब्लॅक अँड व्हाईट मध्ये काढते ग फोटो तुझा. <laughs> मी चालले घरी, मी चालले घरी.